नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचा बांगड्याचा रस्सा कसा करतात ते मी दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी मासेवालीकडून 2 बांगडे व्यवस्थित कापून घेतले. नंतर घरी आणून हे बांगडे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. 4-5 वेळा, छान 5 वेळा व्यवस्थित पाण्याने धुवून घेतले. स्वच्छ पाण्याने 5 वेळा धुवून घेतले बांगडे. नंतर मी बांगड्यांना 1 चमचा मीठ लावून अर्धा तास झाकून ठेवले होते. आता बांगड्याच्या रस्स्यासाठी मी इथे 2 टोमॅटो चिरून घेतले व्यवस्थित. नंतर 2 चमचे धने, 2 चमचे बडीशेप घेतले, 10-12 लसणीच्या पाकळ्या घेतल्या, अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे, 7 बेडक्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत, 1 वाटी ओला नारळाचं खोबरं खोवून घेतलं आहे, पाव चमचा हळद पावडर घेतली आहे आणि मी इथे पाव चमचाच मीठ घेतलेलं आहे, कारण मी बांगड्यांना 1 चमचा मीठ लावून ठेवलेलंच आहे, म्हणून मी इथे पाव चमचाच फक्त मीठ घेतलेलं आहे. फोडणीसाठी इथे मी लसूण घेतलेला आहे आणि इथे मी कोकमाचा आगळ घेतलेला आहे. आता तुम्हाला हवं असेल तर ह्या मालवणी बांगड्याच्या रस्स्यासाठी तुम्ही कढीपत्ता आणि कोथिंबीरचा असा वापर करू शकता. कढीपत्ता कोथिंबीर हे ऑप्शनल आहे, सगळेच कढीपत्ता कोथिंबीर नाही वापरत, तर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. आता मी टोमॅटो, धने, बडीशेप, लसूण, कांदा, बेडकी मिरची, खोबरं, हळद आणि मीठ हे असं एकत्र मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. आता बेडकी मिरची, कांदा, लसूण, बडीशेप, धने, खोबरं, टोमॅटो हे सगळं मिक्सर भांड्यात घातलेलं आहे. त्याचप्रमाणे मी हळद पावडरही घालणार आहे आणि मीठही घालणार आहे. आणि आता छान, आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालणार आहे, अर्धा कप पाणी घालणार आहे आणि व्यवस्थित छान बारीक असं मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तर मिक्सरमधून छान बारीक असं वाटण वाटून घेतलेलं आहे मच्छीच्या रस्स्यासाठी. आता ह्याच्यात थोडंसं मी ना 1 वाटी पाणी घालणार आहे. तर ह्यामध्ये मी 1 कप पाणी ओतलेलं आहे आणि आता चमच्याने छान असं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता इथे मी गॅसवर टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी एक मोठा चमचा म्हणजे 2 लहान चमचे मी तेल फोडणीला घातलेलं आहे. आता मी चिमूटभर हिंग फोडणीला घालत आहे. साहित्यात हिंग टाकायचं राहून गेलं. आता हिंग घातलेलं आहे. आता मी लसूण फोडणीला घातलेला आहे. मच्छीच्या रस्स्यासाठी मालवणी लोक लसूणच घालतात, कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल घालू शकता, पण लसूण फोडणीला घालतातच घालतात, कांदा ऑप्शनल आहे. आता आपण थोडा वेळ थांबूया. लसूण छान अशी थोडंसं तेलामध्ये असं फ्राय होऊ देऊया. लसूण छान फ्राय झालेले आहे. आता मी मिक्सरमधून वाटण वाटून घेतलेली मी चटणी घालत आहे. आता मी मिक्सरमध्ये चटणी अशी चिकटली होती म्हणून त्याच्यामध्ये 2 कप पाणी घालून आता मी ह्याच्यात परत ओतत आहे. आता आपण मिक्सरच्या झाकणाला आणि परत मिक्सरच्या भांड्याला अजून चटणी लागलेलीच होती म्हणून अजून 1 कप पाणी घालून मी तर या टोपात ओतत आहे. आता मी कोकमाचं आगळ घातलेलं आहे. आता मिश्रण एकजीव करून घेऊया आणि उकळी येऊ देऊया आपण रश्श्याला. हे बघा, छान उकळी आलेली आहे रश्श्याला. आता आपण बांगड्याची मच्छी घालूया आणि बांगड्याची मच्छी घालूया आणि 10 मिनटं परत थांबूया. बरोबर 10 मिनटं झालेली आहेत. आपली बांगड्याची मच्छी छान शिजलेली आहे. आता मी गॅस काढते. तर अशा पद्धतीने मालवणी पद्धतीचा बांगड्याचा रस्सा करतात. अशा पद्धतीने मालवणी पद्धतीचा बांगड्याचा रस्सा करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.